Hello guys, good morning. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असणार. तर आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर आता चला, मी हर्षला राखी बांधायला चालली आहे, तर तुम्ही पण कंटिन्यू राहा. चला.
इकडे बघ.
हे बघा कसे बसलेत. पप्पाच्या अजून बहिणी नाही आले, तर बसलेत. इथे व्लॉग चालू आहे. जर बिर्याणीची रेसिपी बघायची आहे तर कमेंट करून सांगा. हे बघा, कोळंबी बिर्याणीची रेसिपी आहे चॅनलवर, तर जाऊन बघू शकता. इथे बनवली आहे बिर्याणी मस्त व्हेज आणि गुलाबजाम बनवतात. आता सगळी आल्यावर बघू. हे बघा, पप्पाचे बहीण आलेले आहेत, दीपाती आली आहे, श्रवण आहे. ते बघा, आता दीपाती आली आहे. दीपाती आहे कर, तेव्हा चेहरा लपवते नुसता.
तुझं अजून खराब आहे.
हे बघा, गुलाबजाम बनवले मम्मीने घरी मस्त.
घे, चल बस ये.
हे बघ सगळे व्यवहार.
ती पक्के नसतं गाणं बिणं. तो बनशी बनशी तो त्याला एक का एकच एक
त्याला दे, त्याला दे. हे घे.
घे रे.
गोड नाही ते करेला.
दीपाची राखी भेटली आहे पप्पाला.
बरोबर आहे, बरोबर.
गाईज बघा आमची तात्या आल्या. हाय आत्या.
ते बघा सगळी आत्याचा मामाचा आले. ते बघा या आत्या, या आत्या इथं बसले. काय दिले? साबुदाणे वडे. पप्पा सगळे. आता विचारलो राखी बांधायला. भेटू नंतर, बाय बाय.
काय आता आमच्या घरी कोण आलेली आहे बघा, देवांची दीदी आणि युगंता दीदी. युगंता दीदी आता चा साडेचार वाजता चालले प्लेन मध्ये अहमदाबादला. हे दीदी आता क्रिवी, आता मी पण नाही क्रिवीची इथं. तर मिळूया. तर गाईज आता युगंता दीदी माझी आरती करते. गाईज बघा आमची दीदी आता माझी आरती करते,
आता आली आहे माझी बहीण, आता आली माझी बहीण.
पण तिच्याकडे राखीच ना गाईज.
काय पाव करायला पाहिजे.
गाईज बघा आत्या आता गुलाबजामुन आणले,
चांगलं आहे. तू काय देतो?
आता आत्या असं खातील. गाईज आता बघा पप्पा इथं बसलेले आहेत, तिथं दर्शनात राखी बांधते.
फोटो काढू का? घे घे तू कर.
तर गाईज आता मी आली आहे शैलेश काकाच्या राखी बांधायला, अगस्त्य आणि केयूरला. तर चला आपण राखी बांधू. दिग्वी हॅलो किंवा प्रिशा.
अरे देवा, दोनों की दोस्ती हो गई.
मगाशी बांधली ना तू?
आता लिखवी केयूरला बांधले.
बघायची घोड्यावर बसून,
केयूर पैसे दे.
होय, घोड्यावर बसून बांधले. दीदीकडे बघ,
अगस्त्य ऐ
दीदीकडे बघ, दीदीकडे. स्माईल दे, स्माईल,
तू येशील ना
तर बसलाय बा कसा
हिला पण घेऊन या.
स्माईल दे दीदीला. तिकडे हा दे बघ तिकडे.
बाहेर.
बस झाले ते, त्याचा तुकडा काढतो तो.
सो गाईज बघू शकता, जय पाटील आलेला आहे आमच्या घरी, भाऊ आलेला आहे, सगळी जरा.
गाईज हे बघा.
नको लावू. हा ना, आता बोल बोल. तर इथं मी आता घरी आले तर सुषमा आत्या आली होती पप्पा राखी बांधायला. तर आता मला लगेच राखी बांधायला जायचं पण होता मला. फोटो ना व्हिडिओ आहे. तर इथं आत्या जेवत होती तोपर्यंत डॉली दिदी आणि मॉली दिदी आले होते हर्षला राखी बांध स्माईल दे. तर इथं आम्ही क्रिवीकडे गेलो होतो राखी बांधायला. तर आम्ही ऊर्जासोबत थोडा खेळत होतो, मस्ती करत.
पुढे काय घेतो?
कुठं जायचंय
काय माहिती कुठं जायचंय.
आर्यन दादा? कुठं?
लांब कुठं तरी
फिरायला मस्तपैकी. अरे
चालेल, पण जास्त होईल.
दोन राऊंड मारू बॉम्बेच.
पाम बीच मध्ये काय करशील?
राऊंड नाही.
गाईज, इथं आम्हाला फक्त फिरवलंय आणि कुठे नेला नाही.
उठलो ना देवांशीचा बर्थडे आहे बरं. आणि मी चाललेलो हिला बरं घरी किती तास जायचा येता
बघू शकता आता फिरवतात ते मागासपासून. हे बघा,
हा
हे येऊला आलं ना.
ड्रायव्हिंग
ड्रायव्हिंग येत नाही.
यायचं नव्हतं तर मावशी.
ड्रायव्हिंग येत नाही, ड्रायव्हिंग
हा,
आणि याला झोप
आहे आणि आता झोप आलाय.
इकडं दुसरं
आणि आम्हाला वॉफल पाहिजे.
आणि हिला वॉफल पाहिजे खायला. आणि तुला काय पाहिजे? वॉफल.
आम्हाला पार्टी आहे श्रेयाच्याकडनं.
काय?
श्रेयाच्याकडनं पार्टी आहे.
Chill chill chill.
कर
ते उलट्या साईडला लावला नाही माहिती का? ते ते सिग्नल तोडताना.
ला पोचलो आहे इनऑर्बिटला. तिथं गाडी पार्किंग करत आहेत, बघू शकता. आर्य देवांशी इथं हर्ष. बघू आता आम्ही आलो इनऑर्बिटला, बघू काय करू.
चल तिकडे चल, इकडे चल, लवकर लवकर काढ.
आता आम्ही इथं फोटो काढायला चाललोय. चला गाईस, मॉलमध्ये एंट्री करू आपण. तर आता आम्ही आलो इनऑर्बिटला.
दादा, पप्पा मला यो केलंय.
हे बघा भाऊ, काय पाहिजे तुला?
फोर्थला मी पास झाल्यावर, पास झालो ना, तर मला ना पीसी देणार आहे पप्पा.
तर जे आर्यन दादा तुम्हाला काय घेऊन देणार आहे आज रक्षाबंधनचा गिफ्ट? हा बोल ना.
मग त्याच्यावर मी लाईव्ह स्ट्रीम करेन.
अरे हाय गाईस.
अरे गिफ्ट काय देणार आहे? हाय गाईस काय करतोय?
अरे
हे बघा गाईज, आम्ही मॅकडॉनल्ड्स मागवलं आहे. हे बघा एवढा मी शॉपिंग, बर्गर, व्हेज.
सस्ता स्टारबक्स.
गाईज, पोट खूप भरलेलं आहे. यो कोक, यो कोक जबरदस्ती पित आहे मी. बघू शकते एवढा मोठा कोक आहे. आता एक गरीबांना थोडं वाटव. काय
हा, दोन तासानंतर बोल, व्हिडिओ चालू आहे. बोल बोल, दोन तासानंतर बोल.
काय आणि मस्त ट्रिक शोधलेलं आहे. बाथरूम मध्ये जाऊ,
काय चल, काय चल, ए, चल. ऐसा कौन बोलता है क्या? बोलता है क्या ऐसा कौन? हाँ, ऐसा कौन बोलता है क्या?
बाथरूम मध्ये जाऊ आणि कोक पिऊ.
हाँ, पूरा ऐसा है ना, उसका यूट्यूब का वीडियो है ना, ऐसा नीचे आएगा उसका.
गाईस, गाईस, आहा आहा, टमाटर बडे मजेदार, वाह टमाटर. गाईस, टमाटर नका खाऊ, एवढे मोठे मोठे टमाटर.
सगळे फेकलेले आहेत टमाटर बघा.
कारण की काय झालं,
व्हेज खाण्याची कोशिश मध्ये
व्हेज खायला लागते. तर आता आम्ही आलोय टाइम झोन मध्ये एंट्री. तर आता इथं सगळा सामसूम झालेला आहे.
पण आमचा बँक बॅलन्स.
हा हा आम्हाला बॉलिंग करायची आहे, पण आमचा बँक बॅलन्स नाही आहे. तर बघूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Devanshi, happy birthday to you.
माझ्याकडे
Bye bye, धन्यवाद.
बोलत ना.
गाईज, देवांशी चालली आहे, बाय बाय बाय.
फोन कर, फोन कर.
तर मी आताच घरी आलो आहे. मी खूप मजा केली आज. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत take care, bye bye guys. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.